घनसावंगी येथून एक दुर्दैवी आणि मोठी अशी घटना हाती येते. घनसावंगीमधून अपघाताची एक दुर्दैवी अशी घटना हाती येते. पती पत्नी मोटारसायकलवरून जात असताना या अपघातामध्ये पती हा ठार झालाय. यामध्ये आयशर आणि दुचाकीचा भीषण असा अपघात झालाय. ही घटना अंबड पाथरी रोडवर सिंदखेड जवळ आज सोमवारी दुपारच्या सुमारास घडली. या भीषण अपघातामध्ये पती हा ठार झालाय. जालना जिल्ह्यातील घनसावंगी तालुक्यातील अंबड ते पाथरी रोडवर आयशर व दुचाकीचा भीषण असा अपघात आज सोमवारी दुपारच्या सुमारास झालाय. यात एक जण ठार तर एक जण गंभीर जखमी झाल्याची घटना घनसावंगी तालुक्यातील सिंदखेड जवळ घडली. घनसावंगी तालुक्यातील मंगुळ जळगाव येथील उमेश जयवळ व अश्विनी जयवळ हे पती पत्नी मोटारसायकलवरून कुंभार पिंपळगाववरून आपल्या गावी मंगुळ जळगावकडे जात असताना सिंदखेड जवळ आल्यानंतर आयशर क्रमांक MH 20 GC 3258 आणि मोटारसायकलचा भीषण असा अपघात झालाय. यात उमेश एकनाथ जयवळ हे ठार झाले तर त्यांची पत्नी अश्विनी जयवळ गंभीर जखमी झाली. तिला घनसावंगी येथून पुढील उपचारासाठी जालन्याला हलवण्यात आले. घटनास्थळाचा पंचनामा घनसावंगी पोलिसांनी केला असून आयशर वाहन पोलीस ठाण्यात आणण्यात आले आहे. याबरोबरच उमेश जयवळ यांचे प्रेत घनसावंगी येथील उपजिल्हा रुग्णालयामध्ये दाखल करण्यात आले. तेथे त्यांच्यावर शवविच्छेदन हे करण्यात येणार आहे. दरम्यान या अपघाताच्या दुर्दैवी घटनेमुळे घनसावंगीसह मंगुळ जळगाव आणि परिसरामध्ये हळहळ व्यक्त होताना दिसते. या अपघातामध्ये पती हा जागीच ठार तर पत्नी ही गंभीर जखमी झाल्याची घटना घडली.